मित्रांनो, हा माझा कोकणातला पहिला व्लॉग आहे, तर तुम्ही याला खूप मोठा प्रतिसाद द्याल तर मला पुढचे व्हिडिओ बनवायला आवडेल. तर तुम्ही चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा जर अजून काही याच्यामध्ये इम्प्रूव्ह पाहिजे असेल तर. कोकणातला पहिला व्लॉग आहे. तर या व्लॉगमध्ये आम्ही जसं कोकणात आम्ही गणपतीला आलो होतो आणि गणपतीला आल्यामुळे आम्हाला पाणी भरावं लागतं, कारण आम्ही विहीर पडले आहे. तर विहिरीमध्ये पाणी कसं काढतो आम्ही ते दाखवतो तुम्हाला. विहीर आमच्या घरापासून दहा पंधरा पावलावर आहे. दहा पंधरा पाऊल चालत जाऊन आम्ही त्याच्यावर एक ही सुला लावली आहे काढणी करून, आणि त्या काढ काढण्याने आम्ही पाणी काढतो आणि पाणी आपल्याला पाणी काढणं आता खालती टाकतोय आणि काढणं खालती टाकल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी खेचतोय. पाणी खेचल्यानंतर ते बुदलं आहे, त्या बुदल्यामध्ये वततो आणि त्या बुदल्यानंतर जेवढं जोपर्यंत पाणी भरत नाही तोपर्यंत आपण काढण्याने पाणी काढावं लागतं. ते पूर्ण भरल्यानंतर पप्पा घेऊन जात होते. तर थोडक्यात तुम्हाला दाखवते विहिरी विहीर आमची कशी आहे. विहीर ही पंचावन्न ते छप्पन फूट आहे, पण आता पावसामध्ये पूर्ण भरली आहे, तर आम्हाला पंचावन्न ते छप्पन फूट काढणं तर ओढावं लागत नाही, कारण जवळ पाणी आहे. कारण पावसाचे पाणी खूप साचले आहे याच्यामध्ये. तुम्हाला याची पाय उंची पाहायची असेल तर तुम्हाला बघा पंचावन्न फूट कुठे होती आणि आता दहा बारा फुटापर्यंत ते पाणी आम्हाला खेचायला इझी होत आहे. तर आता इथं बघा विहीर एकदम पूर्ण छोटंच आहे, पण बघा तुम्हाला दहा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब सबस्क्राईब कराल तर मला मोटिवेशन मिळेल आणि मी गावातले खूप सारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.